नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे रब्बी हंगामाची. अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून हातात आलेले पीक गेल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. सरकारकडून ज्या पद्धतीने मदत मिळायला पाहिजे होती त्या पद्धतीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. रब्बी हंगामाकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. रब्बी हंगामाच्या शेतकऱ्यांनी पेरण्याही केल्या आहेत, परंतु त्यांना कॅनलचे पाणी सोडले नसल्याने पुन्हा शेतकऱ्यांवर संकट निर्माण झाले आहे. कॅनलला पाणी सोडून शेतकऱ्यांना शेतीला पाणी द्या या मागणीचे निवेदन माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचे चिरंजीव दिलीप दादा धोंडगे व शिवराज दादा धोंडगे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना भेट घेऊन पाणी सोडा, अन्यथा कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. सरकारच्या वतीनं ज्या पद्धतीने मदत मिळायला पाहिजे होती त्या पद्धतीने मात्र मदत मिळाली नसल्याने शेतकरी सध्या हतबल आहे. अतिवृष्टीत झालेले नुकसान रब्बी हंगामात काढता येईल या उद्देशाने शेतकरी पुन्हा एकदा कामाला लागला आहे. सध्या सर्वच धरण, नदी, तलाव तुडुंब भरले असले तरी शेतकऱ्यावर पुन्हा एकदा संकट येते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. रब्बी हंगामात शेतकऱ्यांना कॅलनद्वारे दिले जाणारे पाणी अतिवृष्टीत या कॅलनचे मोठे नुकसान झाले आहे. या कॅलनची दुरुस्ती करण्यासाठी सध्या कोट्यावधी रुपयाची निधीची आवश्यकता असताना सरकारकडून संबंधित विभागाला मात्र एकही रुपया प्राप्त झाला नाही. झालेल्या नुकसानीची दुरुस्ती कशी करायची हा प्रश्न अधिकाऱ्यांना भेडसावत आहे. सध्या जे काही थोडेफार कामे चालू आहेत तेही नाम फाउंडेशनच्या मदतीने चालू आहेत. पाणी वाटप समितीची अद्यापही बैठकही झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळणार का नाही असा प्रश्न सध्या भेडसावत आहे. शेतकरी नेते शंकर अण्णा धोंडगे यांचे चिरंजीव शिवराज धोंडगे व दिलीप धोंडगे यांनी शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ घेऊन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन 8 दिवसात शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामासाठी पाणी सोडा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
आज आदरणीय शंकरअण्णा धोंडगे यांच्या सूचनेनुसार व दिलीपदादा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली ऊर्ध्वमानार प्रकल्पातील लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता चौगुले साहेब यांची सर्व शेतकऱ्यांच्या सहीनिशी निवेदन दिले. रब्बी हंगामासाठी पाण्याचे आवर्तनं लवकरात लवकर सुरू करण्याच्या अनुषंगानं तात्काळ कारवाई करण्यासाठी त्यांना विनंती केली. अगोदरच हा कंधार लोह्यातला शेतकरी त्याचं खरीपामध्ये फार मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीने नुकसान झालं होतं. त्यावेळेस पण आदरणीय शंकरअण्णा धोंडगे यांनी लोहा तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा काढला होता. पण अगोदरच खरीपामध्ये शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्यामुळे त्याला रब्बी हंगामामध्ये चना असेल, हरभरा असेल या पिकांचं नुकसान होऊ नये आणि हळद, ऊस असेल हे पिकं वाळण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. मी बऱ्याच गावामध्ये त्या भागामध्ये म्हणजे चोंडीपासून ते सेलगावपर्यंत या सर्व गावाचं जवळपास आपलं लोहा कंधार तालुक्यातल्या 30-35 गावाचं कमांड ऊर्ध्व मानारमध्ये आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर शेतकऱ्याच्या मागण्या होत्या. त्यामुळं आज आम्ही त्या सर्व भागातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन ऊर्ध्व मानार प्रकल्पातल्या कमांडमधील शेतकऱ्यांना दिलासा भेटावा आणि अगोदरच अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्याचं पुन्हा त्याचं रब्बीमध्ये नुकसान होऊ नये या हेतूनं आदरणीय अण्णांच्या सूचनेनुसार आम्ही कार्यकारी अभियंत्याची निवेदनामार्फत आम्ही त्यांना पाणी पाळ्या सोडण्यासंदर्भात विनंती केली. नाही, त्यांनी आम्हाला आता जेव्हा निवेदन द्यायला गेलो त्यावेळेस तेच सांगितलं की बाबा शासनाकडे कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे निधी नाही आणि संस्था असतील, NGO असतील किंवा नाम फाउंडेशनसारख्या संस्था कालवा दुरुस्तीचं काम करत आहेत, त्यामुळं हा वेळ लागत असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. पण आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही या सगळ्या दुरुस्त्या 8 दिवसात करा, नाहीतर आम्ही या कमांडमधल्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन मांडू असं आम्ही त्यांना निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.